अपक्ष उमेदवारांना मतदार सिरियसली का घेत नाहीत, त्यांच्यामुळं कुणाचा फायदा होतो आणि ते पराभूत का होतात? आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये सातत्याने अपक्ष उमेदवार जे असतात ते पराभूत होतात आणि तरी सुद्धा प्रत्येक मतदारसंघात 10 ते 15 अपक्ष उमेदवार उभे राहतात. खरं तर ही निवडणूक देशाची निवडणूक असते, तिथे केंद्रातील प्रश्नांवर प्रचार होतो, राष्ट्रीय पक्षांनाच मतदान होतं. पंतप्रधान कोण बनणार, कोणता पक्ष सत्तेवर येणार याचा विचार मतदार करतात आणि त्याच्यामुळं अपक्ष जे उमेदवार असतात त्यांचा विचार फारसा केला जात नाही, कारण ते जरी निवडून आले तर तिथे जाऊन ते कोणत्या ना कोणत्या पक्षामध्ये सहभागीच होणार आहेत. त्याच्यापेक्षा राजकीय पक्षांनाच मतदान करणं काय वाईट आहे आणि म्हणून अपक्ष उमेदवारांना कुठलाच मतदार हा मतदान करायला पाहत नाही आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारांची डिपॉझिट ही जप्त झाल्याचं आपल्या लक्षात येते. जर आपण बघितलं तर 2019 मध्ये महाराष्ट्रात ज्या 48 जागा आहेत त्या 48 जागांपैकी एका जागेवर नवनीत राणा ह्या अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. वास्तविक पाहता त्या अपक्ष नव्हत्या, तर त्या राष्ट्रवादीकडनं पुरस्कृत होत्या. ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी या आघाडीच्या वाट्याला जी जागा आली होती अमरावतीची, ती राष्ट्रवादीच्या वाट्याला आली होती. त्याने राष्ट्रवादीने उमेदवार उभा न करता आणि काँग्रेसनेही तिथे साहजिकच उमेदवार दिला नव्हता, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती होती, त्यामुळे राष्ट्रवादी पुरस्कृत होत्या आणि पुरस्कृत असल्यामुळं आणि अजित पवारांनी तिथे विशेष ताकद लावल्यानं तिथे नवनीत राणा या निवडून आल्या होत्या. तिथे शिवसेनेचे उमेदवार अडसूळ होते, ते तिथे पराभूत झाले होते आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं ही जागा जिंकली होती. नंतर नवनीत राणा ह्या भाजपमध्ये गेल्या, म्हणजे आता त्या भाजपमधून लढतायत. असे प्रकार सातत्याने होत आहेत आणि म्हणून अपक्ष उमेदवारांना कोणीही निवडून द्यायला तयार नसतं. खरं तर अपक्षांना युतीचा किंवा महाआघाडीचा जर पाठिंबा असला तर त्यांचा निभाव लागतो, अन्यथा त्यांची डिपॉझिट ही जप्त होते. अपक्ष उमेदवाराचा फायदा हा फक्त मतं खाण्यासाठी केला जातो. त्याचा जो फायदा असतो, जर एखादा अपक्ष उमेदवार उभा केला तर तो किती मतं खाऊ शकतो आणि त्याचा फायदा कोणाला होईल, अशी गणितं ही मांडली जातात. ते कोणाला तरी पाडण्यासाठी वा कोणाला तरी जिंकवण्यासाठी त्यांना उभं केलं जातं आणि हा जो खेळ आहे हा बऱ्याच अंशी सत्ताधारी पक्ष खेळतोय. सत्ताधाऱ्यांना कुठे जर धोका वाटत असला तर ते अशा उमेदवारांना उभं करतात, अपक्ष मतं खातात आणि त्याचा फटका हा विरोधकांना बसतो. म्हणूनच त्यांचा जो प्रचार आहे तो सहसा सत्ताधारी पक्षच करतात आणि म्हणूनच त्यांचा एकतर त्यांना आमिष दाखवून उभं केलं जातं किंवा घाबरवून उभं केलं जातं. म्हणजे सध्याचा जो काळ आहे मोदी शहांचा, त्या काळामध्ये आता घाबरवलं जातं, चौकशा लावल्या जातात आणि त्याच्यामध्ये जी तडजोड होते त्याच्यामधून ते उमेदवार उभे केले जातात. आणि म्हणून अपक्षांचा जो काही फायदा होतो तो फायदा हा सत्ताधाऱ्यांना सातत्याने होत असतो. आता सर्वच अपक्षांच्या डिपॉझिट जप्त झालेल्या आपण बघतोय, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त अपक्षांच्या डिपॉझिट जप्त झालेल्या आपल्याला बघतो. म्हणजे आजपर्यंत जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये कुठेही अपक्ष हे निवडून आलेले नाहीत आणि अपक्षांना कुणीही सिरियसली घेत नाहीत. म्हणजे आत्ताची जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये राहुल गांधी वर्सेस नरेंद्र मोदी यांच्यापैकी कोण पंतप्रधान होणार आहे यावर ही निवडणूक अवलंबून आहे. म्हणजे काँग्रेस प्रणित जी महाविकास आघाडी आहे किंवा भाजप प्रणित जी महायुती आहे यांच्यापैकीच उमेदवारांना मतदार मतदान करतील. आणि म्हणून जो प्रश्न विचारला जातोय की अपक्ष उमेदवारांना का सिरियसली घेत नाही, त्याचं कारण हे आहे आणि त्यांचा फायदा कोणाला होतो? त्यांचा फायदा नेहमी सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांनाच होतो आणि त्यांच्या माध्यमातून जी काही मतं मिळतात ती जी काही मतं असतात ती त्यांची वैयक्तिक मतं असतात किंवा जी मतं सत्ताधारी उमेदवाराला पडणारी नसतात, पडणार नाही, ती मतं गोठवण्यासाठी या अपक्षांचा वापर केला जातो. आणि याचसाठी कुठल्याच निवडणुकीमध्ये म्हणजे लोकसभेच्या कुठल्याच निवडणुकीमध्ये कुठल्याच मतदारसंघामध्ये अपक्ष हे कधीही निवडून येत नाहीत.